स्टेजवर उपस्थित असलेले आदरणीय अरुणभाई दुधोडकर, सन्माननीय वैभवराव नाईक, आमचे काँग्रेस पक्षाचे सन्माननीय इर्शादभाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमितभाई सामंत, आमच्या रत्नागिरीचे संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक जिल्ह्याचे नेते संजयजी पारकर, सतीशजी सावंत, नीलम सावंत, आमच्या वैभववाडीचे शिवसेनेचे नेते संदीप सरवणकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्वच सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित पत्रकार आणि बंधू भगिनींनो, स्वर्गीय श्रीधर नाईक यांनी ह्या जिल्ह्यामध्ये जन्म घेऊन खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव हे उज्ज्वल केलं होतं. आज दुर्दैवाने ते जर राहिले नाहीत तरी त्यांच्या पोटी जन्म घेतलेले आमचे सुशांत नाईक, संकेत नाईक आणि सर्वच नाईक कुटुंबीय आज सुद्धा या जिल्ह्यामध्ये एक आदर्श समाजसेवेची वहिवाट सुरू करण्याची रुजवात श्रीधर नाईक, स्वर्गीय विजयराव नाईक या कुटुंबियाच्या माध्यमातून झाली. श्रीधर नाईक यांचा तसा माझा संबंध नाही, परंतु ज्या वेळेला त्यांची हत्या झाली त्यावेळेला म्हणजे मी मुंबईलाच होतो त्यावेळेला, पण त्यावेळेपासून ते आत्तापर्यंत मी जे अनुभवतोय, जे अभ्यासतोय आणि त्यांच्याबद्दल जे ऐकतोय, तर खरंच एक विचारी आणि सुसंस्कृत असं युवा नेतृत्व खऱ्या अर्थाने परमेश्वराच्याच कृपेने ते निर्माण झालं होतं. परंतु विकृत दानवी वृत्तीने त्यांचं आयुष्य अर्ध्यावर उखडून टाकलं. एखाद्याचं जीवन संपवणं एका क्षणाचं काम असतं, पण कुटुंब उभं करणं, त्या कुटुंबाला आधार देणं हे कि किती कठीण काम असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. चौतीस वर्षापूर्वी ज्या वेळेला श्रीधरराव श्रीधरराव नाईक यांनी आपल्या सम आपल्या समाजसेवेमध्ये पदार्पण केलं, एक विचाराची जोपासना केली, संस्कार जोपासले. त्यावेळेला विचार होते, संस्कार होते. आता अविचारी राजकारण झालं. पण दुर्दैवाने त्यावेळेला सुद्धा चौतीस वर्षापूर्वी एका विचारी सामाजिक कार्यकर्त्याला एका विखारी वृत्तीने ज्या पद्धतीने त्याच्या आयुष्यातून उठवून टाकलं, किंबहुना लोकांच्या आधारकर्त्याला त्यांनी संपवलं, गोरगरिबांच्या आधार वडला त्यांनी संपवून टाकलं. हे अत्यंत नीच कृत्य ज्या विकारी वृत्तीने केलं त्याचा तर धिक्कार आजही नव्हे भविष्यातच करावंच लागेल. परंतु त्यानंतर सुद्धा सुशांत नाईक यांच्या रूपाने, वैभव नाईक यांच्या रूपाने नाईक कुटुंबातून समाजसेवेचं एक नवीन दालन सुरू झालेलं आहे. ते खऱ्या अर्थाने विजयराव नाईक आणि श्रीधरराव नाईक यांनी यांची खऱ्या अर्थाने ती पुण्याई आहे. आज विकाऊ राजकारण खूप आलं, बाजारू राजकारण खूप आलं, अफाट पैसा कमवायचा, बेसुमार पैशाचं वाटप करायचं आणि पैशाच्या जोरावर, संपत्तीच्या जोरावर आधारित आपलं राजकारण करणारी आता आत्ताची मंडळी आणि चौतीस पन्नास वर्षापूर्वी त्यावेळचे आपले सर्व ह्या जिल्ह्यामध्ये होऊन गेलेले ज्येष्ठ राजकीय नेते, त्यावेळेला त्यांचं राजकारण हे पैशावर आधारित नव्हतं, त्यांचं राजकारण एक सत्तेच्या मस्तीवर आधारित नव्हतं, तर ते विचारावर आणि सामाजिक कार्याच्या प्रेरणेवर आधारित होतं. आज श्रीधरराव श्रीधरराव नाईक गेल्यानंतर सुद्धा मागची दहा वर्ष मी सातत्याने अकरा वर्षे आजच्या या दिवसाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. आजही श्रीधरराव श्रीधर नाईक यांच्यावर प्रेम करणारी मंडळी ही केवळ त्या व्यक्तीवर नव्हे तर त्यांनी उभं केलेलं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं संस्कार, त्यांची संस्कृती, त्यांचं कर्तृत्व यावर उभे जे तुम्ही प्रेम करून प्रेम करताय आणि आवर्जून या दिवसाला उभं राहून उपस्थित राहून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताय, यावरूनच श्रीधरराव नाईक यांचं त्यावेळ त्यावेळी केलेलं कार्य किती थोर आहे हे समजून येतं. भविष्यामध्ये सुद्धा श्रीधरराव नाईक यांनी जी रुजवात केली होती समाजसेवेची, ती वहिवाट चालू ठेवण्याचं काम सचिन सुशांत तुम्ही करत आहात, संकेत तुम्ही करत आहात. तुम्हाला सुद्धा त्यांचे पुण्याई, वाडवडिलांची पुण्याई नक्कीच कारणीभूत ठरेल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा श्रीधरराव नाईक यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.